लग्नाची बेडी या मालिकेच्या 2 फेब्रुवारीच्या भागामध्ये रत्नपारख्यांच्या घरामध्ये पुन्हा एकदा सिंधूच्या लग्नाचाच विषय चालू असतो. रेश्मा सांगत असते, मला तर वाटते हे सगळं नाटक बघून त्या विशालने लग्नाला नकार दिला तर. रेश्माच्या ह्या वाक्यावरती राणी खूप चिडते आणि तिच्याकडे रागारागाने पाहायला लागते. यावरती रुक्मिणी म्हणते, मला असं वाटतंय लवकरात लवकर सिंधूने या लग्नाला होकार द्यावा, म्हणजे कसं आहे, जास्त ताणलं की तुटतं आणि मग विशालकडून नकार आल्यावरती आपल्याला काही करता येणार नाही. यावरती सिंधू म्हणते, काकू तुम्ही काळजी करू नका, म्हणजे जरी मी लग्नाला होकार दिला किंवा नकार दिला तरी मी तुमच्या इथे राहणार नाही आहे. तुम्हाला या घरामध्ये भार बनून मी बिलकुल राहणार नाही. मी आत्ताच्या आत्ता सावीला घेऊन इथून निघून जाणार आहे. त्यामुळे मी जरी लग्न नाही केलं तरी या घरामध्ये भार बनून राहणार नाही, एवढं मात्र मी तुम्हाला नक्कीच प्रॉमिस करते. असं म्हणत स्वाभिमानी सिंधू आता मात्र रुक्मिणीला तोडीस तोड देते. पण राणीचा नुसता जळफळाट होत असतो. ती आता सिंधूकडे येते आणि सिंधू, तू लग्नाला होकार देणार आहेस, तुला माहिती आहे ना तू मला प्रॉमिस केलेलं आहेस, तू दरवेळेला माझं प्रॉमिस तोडत आलीस. विनूचे ट्रीटमेंट घ्यायला मी इकडे आणली तुला, पण काही ना काही कारण काढून तू राघवशी जवळीक केलीस आणि शेवटी डाव साधलासच. पण आत्ता मात्र तुझं कोणतंही मी काही ऐकणार नाही, मला दिलेलं प्रॉमिस तुला पाळायलाच पाहिजे सिंधू. सिंधू काही बोलणार तितक्यात सगळेजण राणी काय बोलते म्हणून तिकडे पाहायला लागतात. तर राणी गोड गोड बोलण्याची ॲक्टिंग करते आणि म्हणते, सिंधू, विशाल खूप चांगला मुलगा आहे, तो तुला खूप सुखात ठेवेल, तू लवकरात लवकर लग्न कर. तितक्यात तिथे राघव येतो. राघव आल्यावरती राघव चिडतो आणि म्हणतो, या घरामध्ये सिंधूच्या लग्नाव्यतिरिक्त दुसरा कोणता विषयच नाही का? जेव्हा तेव्हा उठावं सुटावं बघावं तर सिंधूच्या लग्नाचा विषय, त्यांना त्यांचा वेळ घेऊ दे. रत्नाकर म्हणतो, मला राघवचं म्हणणं पटलेलं आहे, राघव जे म्हणतोय ते योग्य आहे, सारखं सारखं सिंधूच्या लग्नाचा विषय काढण्यामध्ये काहीही अर्थ नाहीये, आपण सगळ्यांनी त्यांना त्यांचा वेळ देऊया. अशी सगळी चर्चा चालू असते. रुक्मिणी आणि मधूचं काही चालतच नसतं, म्हणजे राघव आणि रत्नाकर सिंधूच्या लग्नाचा विषय काढण्यासाठी सुद्धा मना करत असतात. हेच सगळं चालू असताना तितक्यात तिथे विशाल येतो. विशाल म्हणतो, सॉरी, म्हणजे मी हा असा अचानक आलोय ना, याच्यामध्ये तुम्हाला न परवानगी घेता आलोय, मला माफ करा. यावरती आता मात्र सगळेजण विशालकडे पाहायला लागतात, नक्की विशालला काय बोलायचं आहे. विशाल म्हणतो, मी एका खास कामासाठी इकडे आलेलो आहे सिंधू, म्हणजे आपण दोघंजणं सावीला मिळून समजवूच. मी आई बाबांना म्हणजे आई आणि वहिनीला दोघांनाही इकडे बोलवलेलं आहे आणि मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हणत तो विषयाला हात घालतो. इकडे अन्वीचे प्रयत्न काही थांबत नसतात. अन्वी मात्र सारखा सारखा आयुषला फोन करून, आयुष तुला काही माहिती कळाली का असं विचारलं असता आयुष म्हणतो, हे बघ, तुझ्या जी राघव मामांनी माहिती काढली ना तीच माहिती मला मिळालेली आहे. तो आहे ना विशाल करमरकर, तो अगदी गुड बॉयच त्याची इमेज आहे, योगा करतो, पूजा करतो, त्याचे योगा आणि पूजा करतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप आहेत, तुला माहिती आहे का, तो खरंच गुड बॉय आहे. यावरती इकडे आता अन्वी म्हणते, मग तो गुड बॉय असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, सिम्माचं लग्न मी थांबवू शकणार नाही.
यावरती आरुष म्हणतो, तुला का लग्न थांबवायचं आहे? अन्वी म्हणते, कारण सिम्माचं राघव मामावरती आणि राघव मामाचं सिम्मावरती प्रेम आहे हे मी पाहिलेलं आहे. तू काहीतरी कर ना आरुष, तुला प्रेम म्हणजे काही माहिती आहे का? आरुष विचार करतो, काय सांगू मी, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे पण तुला मी सांगू शकत नाही आहे. यावरती आता मात्र इकडे आरुष म्हणतो, तुला कधीही मदतीची गरज लागली तर तू मला फोन कर. फोन ठेवल्यावरती अन्वी बाहेर येते. विशाल सांगत असतो, सिंधू आपण दोघं मिळून सावीला समजवू, तिचा होकार मिळवू, पण त्याआधी मला तुझ्या एक प्रश्नाचं उत्तर हवं आहे. मी जो प्रश्न विचारेन त्याचं खरं खरं उत्तर दे. तितक्यात तिथे आता त्याची आई आणि वहिनी येतात आणि काय रे विशाल, आम्हाला घाईघाई तिकडे का बरं बोलवलंस असं विचारलं असता विशाल म्हणतो, आई मी ना सिंधूला प्रश्न विचारणार आहे आणि मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी थोरा मोठ्यांच्या समोर झाल्या तर चांगल्या असतात, म्हणून मी तुम्हाला दोघींना पण बोलवून घेतलंय असं म्हणत विशाल मात्र आता सिंधूच्या गुडघ्यावरती, सिंधूसमोर गुडघ्यावरती बसतो, हातामधून अंगठी काढून देतो आणि म्हणतो, Sindhu will you marry me? आणि काहीही घाई नाही आहे, तुझा निर्णय तू घे असं म्हणत रिस्पेक्टफुली सिंधूला प्रश्न विचारतो. सिंधूला आता काय बोलावं समजत नसतं. नकार द्यावा तरी मधुताईंच्या जीवाला धोका, होकार द्यावा तरी राघवला वाईट वाटते. सगळा सगळा विचार करून सिंधू अखेर हो असं उत्तर देते. हो उत्तर आल्यावरती मात्र आता इकडे राघवच्या डोळ्यात पाणी येतं, विशालच्या तोंडावरती हसू येतं. सगळेजण खूप खुश होतात. रत्नाकरला जबरदस्त झटका बसतो, कारण त्याला माहिती असतं की सिंधूचं राघववरती आणि राघवचं सिंधूवरती अजूनही प्रेम आहे. विशालची आई म्हणते, खरंच हे खूप चांगलं झालं. मग दोघंजण जोडीने रत्नाकर, राजश्री, विशालची आई रुक्मिणी सगळ्यांचा आशीर्वाद घेतात. राजश्रीच्या चेहऱ्यावरती आनंद मात्र दिसत नसतो. राजश्री, रत्नाकर आणि आता राघव हे तिघही जण उदास असतात. विशाल खूप खुश असतो आणि आता त्यावेळेला मधू म्हणते, कॉंग्रॅच्युलेशन्स विशाल, तू सिंधूला खुश ठेवशील याची मला खात्री आहे. सिंधूला मधूचं कपट समजत असतं. त्यावेळेला राघवसुद्धा कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणतो. मग विशाल म्हणतो thank you. Raghav म्हणतो thank you का? यावरती विशाल म्हणतो, कसं आहे ना, तुमच्यामुळे मला सिंधूसारखी इतकी चांगली मुलगी मिळालेली आहे. आणि त्यावरती मधू टोमणा मारत म्हणते, हो, आणि मला सिंधूमुळे मला राघव इतका चांगला मुलगा मिळाला आहे असं म्हणत टोमणेबाजी चालूच असते. रत्नाकर राजश्रीला सिंधूच्या होकाराचं कारणच कळत नसतं. अन्वीला मात्र चिंता लागून राहते की काय करू, कसं हे लग्न मोडू, काहीतरी जुगाड करायला पाहिजे तेव्हाच हे लग्न मोडेल. आणि ते रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ती पुन्हा एकदा आरुषला फोन करते आणि म्हणते, आरुष तुला कळतंय का, अरे त्यांचं लग्न पण ठरलं, तू काय माझी मदत करणार? आरुष म्हणतो, अगं लग्न ठरलं इतक्या अचानक? यावरती अन्वी म्हणते, अरे प्रोसेस तर चालूच होती ना, मी तुला म्हटलं होतं ना की त्यांच्या लग्नाची प्रोसेस चालू आहे म्हणून, तुला मी सांगते काहीतरी शोध, हे बघ मला तुझी मदत लागेल. आरुष म्हणतो, तुला जी मदत हवे ना ती मदत करायला मी तयार आहे, बोल. यावरती आता मात्र अन्वी म्हणते, आपण भेटूया का? आरुष म्हणतो, कधीही. अन्वी म्हणते, इतकं खुश होण्याची गरज नाही आहे, सिम्मासाठी मी काही करायला तयार आहे, सिम्मासाठी मला तुझी मदत पाहिजे म्हणून मी भेटते, उगाचच खुश होण्याचं काही कारण नाही आहे.
असं म्हणत अन्वी आता आरुषला भेटायला येते. आरुष म्हणतो मी तुला पिकअप करतो. अन्वी म्हणते नको, मी माझी माझी ऑटोनी येईल, आपण एका ठिकाणी भेटूया. असं म्हणत त्या ठिकाणाचं नाव ती आरुषला सांगते आणि त्याला भेटायला येते. रात्रीच्या वेळेला सिंधू आपल्या रूममध्ये असते. त्यावेळेला दार वाजता सिंधू विचार करते इतक्या रात्री कोण आलं असेल. सिंधू आपल्या लग्नाच्या आठवणीमध्ये रममाण झालेली असते. दार वाजता सिंधू दार उघडते आणि अनपेक्षितपणे राघवला समोर बघून सिंधूला जबरदस्त धक्का बसतो. सिंधू विचार करते काय हे आणि इतक्या रात्री दारू पिऊन कसं काय हे आले. आता मात्र राघव आत येतो. सिंधू त्याला सावरते आणि म्हणते काय हे, तुम्ही इतक्या रात्री आणि ते पण दारू पिऊन. राघव अगदी खूप उदास असतो. तो म्हणतो सिंधू मला त्रास होतोय, सॉरी म्हणजे माफ कर, मी दारू पिऊन असं इकडे येणं हे योग्य नाही आहे. मला माहिती आहे की हे योग्य नाही आहे, पण माझं मन काही मानत नाही आहे. सिंधू म्हणते तुम्ही बसा, मी लिंबू पाणी आणते. आणि सिंधू राघवला लिंबू पाणी आणते जेणेकरून दारूची नशा उतरेल. पण राघव म्हणतो मला तुझ्याशी बोलायचं आहे, मला खूप त्रास होतोय सिंधू, मला खूप त्रास होतोय, या सगळ्याचा व्यक्तही होता येत नाही, सांगताही येत नाही आणि गप्प राहून खूप त्रास होतोय. सिंधू तुला पण त्रास होतोय का? नाही नाही, पण तुला त्रास का होत असेल? कारण तुला खूप चांगला नवरा मिळाला ना, तुझं दुसरं लग्न होतंय ना, त्यामध्ये तू तर खुशच असशील की. सिंधू रागारागात राघवकडे पाहते. सिंधू मनातून किती खुश असते हे फक्त तिला एकटीला माहिती असतं. सिंधू आता काहीच बोलत नाही. राघव म्हणतो कसं आहे ना, तो माझ्यापेक्षा डॅशिंग आहे, हँडसम आहे, टॉल आहे, डार्क आहे, तुझा रिस्पेक्ट करतो, तो तुला खूप आवडत असेल ना. मी दरवेळेला तुझा अपमान केला, तुला त्रास दिला, पण तो तसं करत नाही, तो तुला रिस्पेक्ट देतो, तो माझ्यापेक्षा हँडसम आहे, तो दर गोष्ट तुझी मानतो, तुझ्या प्रत्येक डिसिजनचा रिस्पेक्ट करतो. खरंच सिंधू तुला खूप चांगला नवरा मिळालाय याचा तुला अभिमान असेल ना, माझ्यासारखं तुला वाईट का बरं वाटेल? असं म्हणत राघव डोळ्यातील अश्रू पुसतो. सिंधूला राघव इतकंच वाईट वाटत असतं हे राघवला कळत असून सुद्धा तो मुद्दाम सिंधूला हे बोलत असतो. त्याला हे लग्न होऊच द्यायचं नसतं, पण स्पष्टपणे कोणतीच गोष्ट बोलता येत नसल्यामुळे दारूचा आधार घेत आता राघवने आपलं सिंधूवरील प्रेम पुन्हा एकदा इतक्या वर्षाने बोलून दाखवलेलं असतं. सिंधूला राघवचं प्रेम तर समजलेलं असतं, पण नियतीच्या मनामध्ये मात्र राघव सिंधूला एकत्र आणणं लिहिलेलं असतं. त्यासाठी नियती एक वेगळाच खेळ खेळते. आता इकडे सिंधू आणि विशाल या दोघांनी एकमेकांच्या लग्नाला होकार दिल्यामुळे रुक्मिणीची घाई सुरू होते. लवकरात लवकर लग्न व्हावं म्हणून ती गुरुजींना बोलवते. गुरुजींना बोलून आता मुहूर्त काढण्यासाठी ती सांगते ही विशालची पत्रिका आणि ही सिंधूची पत्रिका, तुम्ही दोन्ही पत्रिका बघून आता लग्नाचा मुहूर्त काढा. पत्रिका बघताच गुरुजी खूप मोठी अनाऊन्समेंट करतात. गुरुजी सांगतात सिंधूच्या पत्रिकेमध्ये दुसऱ्या लग्नाचा योगच नाहीये. रुक्मिणी म्हणते असं काय करताय, तिने स्वतः लग्नाला होकार दिलाय, तिचं आणि विशालचं लग्न होणार आहे, लवकरात लवकरचा मुहूर्त सांगा म्हणजे आम्ही लवकरात लवकर लग्न लावू. गुरुजी म्हणतात हे शक्यच नाहीये, तिचं दुसरं लग्न झालं तर मात्र खूप गडबड होईल. यावर रुक्मिणी म्हणते काय गडबड होईल? गुरुजी म्हणतात जर तुम्ही तिचं दुसरं लग्न लावून दिलं तर तिच्या जीवाला खूप मोठा धोका आहे.
आता मात्र रुक्मिणी हादरते. हे काय आता नवीन अचानक? दुसरं लग्न केलं तर जीवाला धोका मग रे काय? तोपर्यंत सिंधू आता स्वयंपाक खोलीमध्ये काम करत असते आणि त्याच वेळेला वरतून कसली तरी बरणी करताना चाकू पडतो सिंधूच्या हातावरती. गुरुजींनी सांगितलेलं भविष्यवाणी खरं ठरण्याची वेळ सुरू झालेली असते. दुसऱ्या लग्नामुळे सिंधूच्या जीवावरील धोका आता चालू झालेला असतो. हा धोका टाळण्यासाठी राघव हे लग्न मोडणार आणि सिंधू राघव पुन्हा एकत्र येणार, पाहायला खूप रंजक ठरणार.